नमस्कार मित्रांनो, माझ्या बाजूला बदलापूरचे आनंद तेंडुलकर सर आहेत आणि त्यांच्या हातामध्ये आपण दिसतंय, बघताय आपण पंचधातू सुवर्णदीप दिवा. आज मला त्यांनी काल फोन केला की रुपेश, मला हा दिवा हवा आहे, त्यांना गिफ्ट द्यायचा आहे त्यांच्या मित्राला. तर हा आपण आता कल्याण स्टेशनला घेऊन आलो आहोत. बघू शकता पंचधातू दिवा. जर आपल्यालाही तुमच्या बाप्पाच्या समोर हा आता देवारासमोर, देवाऱ्यात, बाप्पासमोर, घरामध्ये कोणाला गिफ्ट करण्यासाठी जर असा दिवा हवा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. दुसरी ओळख म्हणजे आनंद तेंडुलकर साहेब आपले एक व्यावसायिक मित्र आहेत माझे. थोडक्यामध्ये एक दोन शब्दामध्ये त्यांची ओळख देतील, त्यांच्या व्यवसायाबद्दल सांगतील. बोला सर.
नमस्कार, धन्यवाद कोलते साहेब वेळेवर आणून दिल्याबद्दल. ॲक्च्युली मी पण हेल्थ इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे. आरोग्य, सौंदर्य, शेती आणि पाळीव प्राणी यांना लागणारे हानिकारक केमिकल विरहित प्रोडक्ट मी डिस्ट्रीब्यूट करतो आहे. केमिकलमुळे दुष्परिणाम जे आपल्या शरीरावरती होतात हे टाळण्यासाठी हे प्रोडक्ट जर तुम्ही यूज केले तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो.
तुमचं जे फ्लायर आहे ना सर, ते मला पाठवा. आपण माझ्या ह्या व्हिडिओला एडिट करू आणि माझा जो ग्राहक वर्ग आहे की माझे मित्रमंडळी आहेत, तो तुमचा फ्लायर बघून किंवा तुमची जाहिरात बघून तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
ओके ओके धन्यवाद.
माझा एकच मोटो आहे, प्रत्येक व्यावसायिकाने प्रत्येकाचं प्रमोशन करणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाकडून एकमेकांकडनं खरेदी करणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
बरोबर.
तेव्हाच आपण पुढे जातो. मी गेल्या 4-5 वर्षामध्ये ही संकल्पना पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवतोय, माझ्या मित्रमंडळींना सांगतोय. धन्यवाद आनंद तेंडुलकर सर, thank you.
धन्यवाद.